कर्मवीर सार्वजनिक ग्रंथालय येथे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते, राजर्षी शाहू महाराजांची जयंती ही दिवाळीसारख्या मोठ्या सणासारखी साजरी करावा. याच बाबासाहेबांचे ब्रीदवाक्य घेऊन ग्रंथपाल विनोद गायकवाड यांनी राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती कर्मवीर सार्वजनिक वाचनालय येथे संपन्न करण्यात आली. यावेळी शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय जाधव सर यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल मौलिक असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास देशमुख सर, सामाजिक कार्यकर्ते बप्पा सुतार, लोकमतचे पत्रकार बोकेफोडे, तसेच वाचक वर्गापैकीच विद्यार्थी सौरभ घाडगे, रोहन अगलावे, विनोद गायकवाड व त्यांचे सहकारी हनुमंत तुपे, आनंद मस्के आदींनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. पाहूया आपण प्राध्यापक डॉक्टर जाधव सर काय बोलतायत ते. आपण रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया या चॅनलवरती नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका व अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला फॉलो करा. आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त कर्मवीर सार्वजनिक वाचनालयामध्ये त्यांच्या प्रतिमेचे पूजन करताना मान्यवर पदाधिकारी.
राजर्षी शाहू महाराजांची जयंती या निमित्तानं आपण कर्मवीर वाचनालयामध्ये सर्वजण एकत्रित आलेलो आहोत त्यांच्या जयंतीचा उत्सव आपण साजरा करण्यासाठी. तर म्हणजे अशा महापुरुषाची जयंती साजरा करण्यापाठीमागचा उद्देश एकच की त्यांचे जे विचार आहेत ते आजच्या समाजाला अतिशय गरजेचे आहेत. कारण का या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जातीवादाचं जे कलंक आहे पुसून टाकण्याचं काम सर्वप्रथम छत्रपती म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केलं. फुल्यांनी जो सत्यशोधक समाज सुरू केला, या सत्यशोधक समाजाचं कार्य अविरतपणे पुढे चालवण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलं आणि याचीच धुरा राजर्षी शाहू महाराजांनी डॉक्टर BR आंबेडकरांकडे दिली. म्हणून या महाराष्ट्राला या तीन त्रयींच्या, या महापुरुषांच्या नावानं ओळखलं जातं. त्यातले राजर्षी शाहू महाराजांचं योगदान हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि आजच्या या वाढत चाललेल्या जातीवादाला आजच्या जयंतीच्या दिवसाचं महत्व अतिशय आहे की आजचा जो समाज आहे हा जातीवादानं उफाळून निघालेला आहे. आपण सततच्या बातम्या ऐकत आहोत, अमुक जातीचे लोक एका बाजूला येतात, अमुक जातीचे लोक एका बाजूला येतात. कारण अनेक असतील, त्याला राजकीय असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, धार्मिक असतील, परंतु समाजामध्ये ज्या जातीवादाचा कलंक पुसण्यासाठी शेकडो वर्षे या महापुरुषांनी काम केलं, त्याच गोष्टीला पुन्हा तुम्ही जातीवादाला थारा देण्याचा आजचा का समाज करत आहे, ही खरं म्हणजे शोकांतिका आहे. म्हणून राजर्षी शाहू महाराजांचे विचार तळागाळातल्या माणसांपर्यंत आज जाणं गरजेचं आहे. शाहू महाराजांचं काम हे जातीवादापुरतंच, जातीवादाचा कलंक मिटवण्यापुरतंच नसून त्यांनी अनेक जातीच्या धर्मांच्या लोकांसाठी वसतिगृह निर्माण केली. त्यांना वसतिगृहांचे जनक सुद्धा म्हणून संबोधलं जातं. कुस्तीला पुरस्कृत करणारे राजर्षी शाहू महाराज, राधानगरी नावाचं धरण, मातीचं पहिलं देशातलं धरण बांधणारे राजर्षी शाहू महाराज, हे अतिशय महान व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभून गेलं, ज्यांनी तलाट्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या नोकर भरत्या किंवा आरक्षणाचा जो मुद्दा आहे आज सगळीकडे गाजतो, त्या आरक्षणाचे जनक म्हणजे राजर्षी शाहू महाराज. शाहू महाराज खऱ्या अर्थानं कागल घराण्यातले, घाटगे घराण्यातले, परंतु आनंदीबाईंना पुत्र नसल्यामुळे त्यांना दत्तक म्हणून घेण्यात आलं आणि त्यांनी इतकी मोठी त्या गादीची शान सांभाळली की खऱ्या खऱ्या अर्थानं म्हणजे त्यावेळचा काळ वेगळा. आता हे अनेक प्रकरण आहेत बोलण्याचा विषय म्हणजे 1904चं वेदोक्त प्रकरण आहे की राजर्षी शाहू महाराज आणि टिळकांमधला वाद वेदोक्त प्रकरणाचा, की राजर्षी शाहू महाराजांना टिळक मानायला तयार नाही की वेदोक्त पद्धतीने यांचा राज्याभिषेक नको, पुराणोक्त पद्धतीने व्हायला पाहिजे. राजर्षी शाहू महाराजांना असं लक्षात आलं की मी राजा असून जर माझी अवस्था अशी असेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? तर वेदोक्त प्रकरण जर आपण अभ्यासलं तर त्यातून राजर्षी शाहू महाराजांची उंची लक्षात येते की महाराजांनी एवढंच नव्हे तर तथाकथित सनातनी ब्राह्मणांनी जो बहुजनांवरती जो काही अन्याय सुरू केलेला होता किंवा बहुजनांना वेगळं पडण्याचा प्रयत्न केला होता किंवा त्यांची विवाह न लावणे वगैरे अशा काही प्रथा सुरू केल्या होत्या, त्यावर राजर्षी शाहू महाराजांनी उपाय काढला की मराठा क्षात्र जगद्गुरूची स्थापना केली आणि त्या मराठा माणसाच्या समाजाच्या व्यक्तीनंच त्याची ते विवाह सुरू करायचे, ब्राह्मणांची काही गरज नाही. असे राजर्षी शाहू महाराज होते. तर म्हणजे शाहू महाराजांचं जेवढा आपण इतिहास अभ्यासू तस तसं तस तसं आपल्याला कमीच आहे. आणि अशी माणसं खरं म्हणजे महापुरुष हे समाजाला खूप मोठी प्रेरणा देऊन जातात. ह्या प्रेरणा आपण घेणे आजच्या काळाची गरज आहे. अधिकचं माझं भाषण न वाढवता आज खरं म्हणजे आपण जेवढे विचार हे अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचू, आजचा समाज आणि शाहू महाराजांनी त्या समाजावर काढलेला तथाकथित उपाय या गोष्टीचा जर आपण नीट विचार केला तर आपल्या लक्षात येईल की खरंच काळाची गरज आहे आणि लोकांपर्यंत विचार पोहोचले पाहिजेत. त्या निमित्तानं शाहू महाराजांच्या या पावन स्मृतीस अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
छत्रपती शाहू महाराज यांचं कार्य सर्व महाराष्ट्राला तर माहीतच आहे, पण छत्रपती शाहू महाराजांचं कार्य फक्त एका जातीसाठीच किंवा निवडक लोकांसाठीच न राहता जे उच्च नीच असा भेदभाव न करता एखाद्या जातीसाठी, आपण एखाद्या जातीतल्या विद्यार्थ्यांसाठी कसं त्यांना समाजासमोर आणू शकतो. एखाद्या जातीबद्दल उल्लेख करत असताना प्रत्येक जाती नम्र आहे आणि प्रत्येक जाती सर्वांसोबतच आहे. कुणी तिथं बहुजन नाही, कुणी तिथं उच्च नाही, कुणीही तिथे नीच नाही. आणि त्याचबरोबर जे काही आदिवासी भागातील लोक असतील, सर्वांना शिक्षणाचा हक्क आहे, सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे. आणि शिक्षणामुळेच समाज सुशिक्षित होतो, लोक साक्षर होतात आणि त्याच्यामुळेच समाज सुधारला, देश सुधारला. खेड्यामध्ये असणारा अशिक्षित वर्ग ह्यासाठी राजर्षी शाहू महाराजांचं कार्य फार मोठं आहे. परत बहुजनांसाठी त्यांनी वसतिगृहाची निर्मिती केली. वसतिगृहामार्फत अनेक उच्च नीच भेदभाव न करता हर एक व्यक्तीला, हर एक माणसांना, विद्यार्थ्यांना शिक्षणाचा हक्क आहे. त्यांनी शिक्षण घेऊन मोठ्या मोठ्या पदावर गेले आणि त्यांचा समाज त्यांनी पुढे आणला. छत्रपती शाहू महाराजांनी एवढंच केलं की एखाद्या वर्गातला एखादा माणूस जर मोठा झाला तर त्याच्या मागे अख्खा त्याचा समाज येतो. ह्या विचारावर पुढे जाऊन त्यांनी आदिवासी भागातील अनेक लोकांना मोठं केलं आणि पुढे जाऊन ते सुशिक्षित झाल्यानंतर त्यांचा समाजही त्यांच्यासोबत सुशिक्षित झाला आणि कालांतराने मग समाज सुशिक्षित होत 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 समाजाला उच्च नीच हा भेदच त्यांनी नष्ट करत आणला. आणि समाजासाठी त्यांनी राधानगरी धरणासारखे अनेक मोठे मोठे कामं केले. परत अनेक ज्यांना की शिक्षण शिकण्यासाठी त्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशा लोकांपर्यंत पोचून, मुळात इतका मोठा राजा असून त्यांनी समाजातील दुर्गम भागात अगर आर्थिकदृष्ट्या मागास लोकांपर्यंत पोचून त्यांना आर्थिक मदत करून त्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी जी भरीव कामगिरी केली त्यासाठीच हा आजचा भारत आज सज्ज आहे आणि त्यांचं कर्तृत्व हे आजच्या महाराष्ट्रातील भागातून सर्वांना समजत आहे. एवढे माझे दोन.
छत्रपती शाहू महाराजांचे आठवण आपण करायचं खास नियोजन म्हणजे त्यांनी केलेले कार्य जनतेपर्यंत पोहोचवायचं आपण काम पुढे करूयात.
आणि त्यांनी जे आपल्या फुले झालं, आंबेडकर झालं, ह्यांचं कार्य पुढे म्हणजे ते पोहोचण्यासाठी गायकवाड सर झालं, जाधव सर यांनी जे विचार मांडले ते अगदी योग्य आणि मार्मिक वाटले.
राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीच्या औचित्यानं आज कर्मवीर सार्वजनिक ग्रंथालय येथे आज जयंती साजरी करण्यात आली. या जयंतीचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक आमचे देवी जाधव सर, बाप्पा सुतार, संजय बोकेपुडे, देशमुख सर आणि आमचे परमेश्वर कदम सर आणि सर्व उपस्थित सभासद वाचक. तर शाहू महाराजांनी समाजाच्या हितासाठी फार मोठं काम उभा केलं होतं. छत्रपती शाहू महाराज हा आज पुरोगामी महाराष्ट्र हा फुले शाहू महाराज, फुले फुले शाहू आणि आंबेडकरांच्या नावाने ओळखला जातो. एवढं फार मोठं अतिशय छान पद्धतीचं काम, अतिशय प्रबोधनाचं काम शाहू महाराजांनी उभा केलं. आणि हा शाहू महाराजाचा इतिहास आज आज जाधव सरांनी अतिशय चांगल्या शब्दामध्ये शाहू महाराजांचा इतिहास आपल्यासमोर मांडलाय. आणि आज आपण या कर्मवीर सार्वजनिक ग्रंथालयामध्ये सर्वजण या जयंतीच्या औचित्याने उपस्थित राहिलात, त्याबद्दल कर्मवीर सार्वजनिक ग्रंथालयाचे पदाधिकारी, कर्मचारी यांच्या सर्वांच्या वतीनं मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.